नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी मालिकेतील पात्रांनी रसिकांच्या मनात घर केलं आहे. या मालिकेत नीरजच्या भूमिकेतून घराघरात पोचलेला अभिनेता neeraj goswami लवकरच एका नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या मालिकेचं नाव आहे तुला जपणार आहे. ही मालिका लवकरच झी मराठीवर दाखल होणार आहे. तुला जपणार आहे या मालिकेत आई आणि मुलीची कथा असून मुलीच्या रक्षणासाठी आई कुठल्या अग्निदिव्यांना सामोरी जाणार हे पाहायला मिळणार आहे. यात आईची मुख्य भूमिका अभिनेत्री pratiksha shiwankar साकारणार आहे, तर खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री ऋचा गायकवाड झळकणार आहे, तर neeraj goswami मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय महिमा म्हात्रे, मिलिंद पाठक, रानडे, शर्वरी लोहकरे, सिद्धिरूपा करमाकर आणि बालकलाकार अदिती कसबे ही कलाकार मंडळी पाहायला मिळणार आहे. तुला जपणार आहे या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यात पाहायला मिळतं की छान हसत खेळत कुटुंब आहे. त्यात माया नावाची विलन आहे. अचानक त्यांच्या सुखी कुटुंबाला नजर लागते आणि मुख्य नायिकेचं निधन होतं. त्यानंतर माया अथर्वसोबत लग्न करते, पण तिला मुलीबद्दल आपुलकी नसते. तिलाही त्यांच्या संसारातून बाजूला करायचं असतं, पण निधनानंतर मुलीच्या संरक्षणासाठी आई देवीकडे प्रार्थना करते. यात ती आपल्या मुलीचं संरक्षण करू शकेल का, तिला कोणकोणत्या अडचणींना सामना करावा लागेल हे पाहणं कमालीचं ठरेल.